महाराष्ट्रात कुठेही संकट उभं राहिलं तर तेथे सर्वप्रथम जर मदतीचा हात कोण पुढे करत असेल तर श्री सिद्धिविनायक ट्रस्ट. आता पुन्हा एकदा महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये जी नैसर्गिक आपत्ती उद्भवलेली आहे त्याच्यासाठी श्री सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आलेली आहे. याच विषयी आपल्याला माहिती देण्यासाठी ट्रस्टचे विश्वस्त आणि शिवसेनेचे प्रवक्ते राहुल लोंढे जोडलेले आहेत. सर, Thane Live अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार.
अत्यंत महत्त्वपूर्ण मदत ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. सिद्धिविनायकचा बाप्पा हा मदतीला धावून गेलेला आहे, काय सांगाल सर?
आपण पाहतो की गेल्या आठवड्याभरापासून महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रामधला सोलापूर माढा हा विभाग असेल, हा पट्टा असेल की जाणारा पाऊस आपल्याला वाटलं की शांतपणे जाईल, कदाचित तो मेघगर्जना करत जाईल, पण ह्या पावसाने अक्षरशः मराठवाड्यामध्ये थैमान मांडलेलं आहे. महापूर आपण बोलतो, पूर्ण महापूर, अनेक नद्या ज्या ओव्हरफ्लो झाल्या त्याला पूर आले आणि ह्या विभागामध्ये शंभर वर्षात पडला नाही असा पाऊस सोलापूर असेल, माढा असेल, धाराशिव असेल, बीड असेल, लातूर असेल आणि आत्ता आत्ता आपण दोन दिवस पाहतो उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा नगर असेल, अहिल्यानगर असेल, शिर्डी असेल, या ठिकाणी प्रचंड पाऊस पडतो आणि हजारो लोकांना त्याचा फटका बसलेला आहे. घरदारं बुडालेली आहेत, लोकांचे संसार बुडालेले आहेत, शेती बुडालेली आहे, हातातोंडाशी आलेली शेतकऱ्यांची पिकं बुडालेली आहेत. आणि आपण जेव्हा जे व्हिडिओ पाहतो तेव्हा अक्षरशः आपल्या डोळ्यात अश्रू पण येतात, अंगावर काटा पण येतो की ज्या शेतकऱ्यांनी लहान मुलाप्रमाणे त्या पिकाचं संगोपन केलं होतं ते त्या पावसामध्ये वाहून गेलं. अनेक शेतकरी रडताना दिसले, अनेक घरामध्ये पाणी गेलं, अनेक विद्यार्थी त्यांची वह्या पुस्तकं वाहून गेली म्हणून रडताना दिसले, अनेक महिला त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले म्हणून रडताना दिसले, अनेक पुरुष जे कमवते पुरुष आहेत ज्यांनी हाल अपेष्टा सहन करून जे घर उभारलं होतं, जे सामान घेतलं होतं ते वाहून गेले. ते दुःख त्या पुरुषांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. म्हणजे शेतकऱ्यापासून संपूर्ण कुटुंब हे हवालदिल झालेलं आहे. राज्य शासन त्यांच्यापरीने प्रयत्न करतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी असतील, माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, सर्व प्रशासन शासन कामाला लागलेलं आहे. पण आपणही कुठेतरी या समाजाचे दायित्व लागतो या नात्यानं श्री सिद्धिविनायक गणपती न्यास मंदिराने आज निर्णय घेतला की शेवटी दानपेटीमध्ये जमा होणारा पैसा हा भक्तांचा आहे, दानपेटीमध्ये जमा होणारा पैसा हा लोकांचा आहे आणि तो लोकांच्या कामासाठीच गेला पाहिजे. या हेतूनं आज विश्वस्त समितीने निर्णय घेतला की जी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली आहे त्या फाटलेले संसार पुन्हा आपल्याला शिवायचे आहेत, उघड उजाडलेले संसार पुन्हा आपल्याला उभा करायचे आहे, त्या शेतकऱ्याला त्याच्या पायावर पुन्हा उभा करायचा आहे, जेणेकरून कुठलीही असा अनुचित प्रकार किंवा कुठल्या शेतकऱ्याने असं जीवन संपवू नये अशा या आपत्कालीन परिस्थितीमध्ये, त्यामुळे आज आम्ही तो निर्णय घेतला आणि श्री सिद्धिविनायक मंदिर न्यास मुंबई यांनी या आपत्कालीन परिस्थितीला पुन्हा हातभार लावण्यासाठी, लोकांचे संसार उभे करण्यासाठी, त्या लहान मुलांचे वाहून गेलेले वह्या पुस्तकं त्यांना देण्यासाठी, परत मिळवण्यासाठी आणि एकूण जो माणूस तिथला कोलमडलाय, हवालदिल झालाय, जो या परिस्थितीसमोर कोसळलाय, त्याला कुठंतरी पुन्हा त्याच्या पायावर उभं करण्यासाठी आज आम्ही दहा कोटी रुपयांची मदत या पूरग्रस्त भागासाठी जाहीर केलेली आहे. लवकरच त्याचा धनादेश माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील यांच्याकडे सुपूर्द केला जाईल. शेवटी मी हेच सांगितलं की मंदिरामध्ये जमा होणारा पैसा हा लोकांचा आहे आणि तो लोकांच्या कामासाठीच खर्च झाला पाहिजे, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
राज्यात, देशात कशीही परिस्थिती उद्भवली, कितीही संकट मोठं असलं तरी सिद्धिविनायक मंदिर पहिलं धावून जात असतं, त्याविषयी सर काय?
बघा, सिद्धिविनायक मंदिर हा फक्त मुंबईपुरतं, ठाण्यापुरतं, महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाहीये, देशापुरतं मर्यादित नाही, तर जगातले अनेक भाविक सिद्धिविनायकाच्या चरणी नतमस्तक होतात, सिद्धिविनायकाकडे आशीर्वाद मागतात, सिद्धिविनायकाला नमस्कार करतात, कोणी कोणी चालत येऊन सिद्धिविनायकाच्या चरणी लीन होतं आणि या मंदिराकडे भक्त जेवढे आशीर्वाद मागतात तेवढ्याच मोठ्या प्रमाणात देणगी सुद्धा बाप्पाच्या चरणी अर्पण करतात. आणि मी मगाशी ते सांगितलं की सिद्धिविनायक मंदिर कधीच मागं राहिलं नाही. यापूर्वी सुद्धा जेव्हा जेव्हा आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्या तेव्हा तेव्हा सुद्धा सिद्धिविनायक मंदिर त्या लोकांसाठी धावून गेलेलं आहे. लोकांचे अश्रू पुसण्याचं काम, हे बघा, नुकसान हे प्रचंड आहे. आमच्या दहा कोटींनी सगळंच सावरलं जाईल आणि सगळंच आवरलं जाईल असा आमचा उद्देश नाहीये, पण कुठेतरी सरकारच्या प्रयत्नांना कुठेतरी आपणही हातभार लावावा हा हेतू मनाशी बाळगूनच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की जेव्हा जेव्हा आता सिद्धिविनायक मंदिराकडून आम्ही वैद्यकीय मदत देतो, वर्षाला तीन चार कोटीपर्यंत मदत जाते, प्रति रुग्ण आम्ही पंचवीस हजारचा धनादेश देतो. आम्ही डायलिसिस सेंटर काढलेले आहेत जिथं आपण रुग्णांकडे दोनशे सव्वा दोनशे रुपयामध्ये त्यांचं डायलिसिस करून देतो. म्हणजे गोरेगाव असेल किंवा आमचं मंदिराचं जे दिलेलं आहे मुक्ता डायलिसिस सेंटर ते असेल. आम्ही आता नवीन निर्णय घेतला आहे की जे काही डायलिसिस सेंटर आहेत ज्यांच्याकडे सगळी यंत्रणा तज्ज्ञ लोकांपासून, डॉक्टरांपासून ज्यांच्याकडे उपलब्ध आहेत त्यांनी सिद्धिविनायक मंदिराशी टायप करावं आणि त्याचा जो अर्धा भार आहे डायलिसिसचा तो आम्ही त्या रुग्णालयाला द्यायला सुद्धा तयार आहोत. असा ठराव आम्ही आमच्या विश्वस्त समितीने मागच्याच बीओटीमध्ये घेतलेला आहे. तसे प्रस्ताव सुद्धा दाखल झालेत. म्हणजे फक्त लाडूचा प्रसाद करायचा, नारळीचा प्रसाद करायचा एवढा पुरता मंदिर मर्यादित नाही, तर आत्ता अकरावी बारावीच्या मुंबईतल्या पन्नास सात हजार विद्यार्थ्यांना आम्ही पन्नास हजार पुस्तकं दिली अभ्यासक्रमाची, ती पण मोफत. त्याच्या व्यतिरिक्त जे ग्रामीण भागातले जे महाविद्यालय आहेत आणि जे अकरावी, बारावी, तेरावी, चौदावी, पंधरावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना पहिल्या सत्राची आणि दुसऱ्या सत्राची सुद्धा पुस्तकं आम्ही मोफत देतो. आणि अनेक वर्षापासून यावेळेस संख्या वाढली आहे, कारण आम्ही सांगितलं की बाबा बॅकलॉग बराच बाकी राहतोय, विदर्भ आहे, मराठवाड्यातले कॉलेजेस येत नाहीयेत. त्यामुळे आम्ही काय केलं की आम्ही प्रत्येक जे विद्यापीठ आहेत महाराष्ट्रातले त्यांना सिद्धिविनायक मंदिरावर आम्ही पत्र पाठवलं आणि सांगितलं बाबा हा लाभ घ्या, ग्रामीण भागातले विद्यार्थ्यांना पुस्तकं नसतात, ते पुस्तकं आम्ही तुम्हाला देतोय, तुम्ही आमच्याकडे अर्ज करा, त्यांना तुम्हाला निकषात आम्ही बसू आणि तो ग्रामीण भागातला त्या पाड्यातला चाळीतला जो गावातला मुलगा आहे, विद्यार्थ्याला खरं शिकायची आवड आहे पण त्याच्याकडे पुस्तक नाहीये, ते पुस्तक देण्याचं काम सुद्धा सिद्धिविनायक मंदिर करतंय.
मंदिर प्रशासनाचे विश्वस्त सोबतच शिवसेनेचे प्रवक्ते राहुल लोंढे सर यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि महाराष्ट्रात उद्भवलेल्या या पूर परिस्थितीसाठी आपण बघू शकतो सिद्धिविनायकचा बाप्पा धावून गेलेला आहे. अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveला फॉलो करा.